खाली उतरलो, भला मोठा बंगला पाहिला देवा, आणि प्रश्न केला, दादा एवढा मोठा बंगला आहे कितीचा? त्यानं सांगितलं, महाराज या पंचकृषीमध्ये माझ्या एवढा बंगला कुणाचाच नाही म्हणे. ह्या फकड्याचा एवढा मोठा बंगला आहे म्हणे. 70 लाख रुपये बंगल्याला घातले. किती लाख? 70 लाख. घरात नेलं मायबाप, आणि घरात नेल्यावरती बायकोला हाक मारली, ऐकलं का, चहा ठेवा म्हणे, महाराज आले. म्या म्हटलं, दादा आम्ही असताना एवढं वजन का आम्ही नसताना बी बोलतास? नाही म्हणे, विचारलेलं बरं ना. ऐका ऐका, त्यानं सांगितलं, महाराज या गावामध्ये म्हटलं आपला नादच कोण करत नाही. ए कोणी म्हटलं आपल्या नादाला पण लागत नाही. आजाकडं बापाकडे 40 एकराची जमीन होती म्हटला, गावचा नाद पुरा करायला 35 एकर विकली, राहिलेली 5 एकर फुकेल, पण महाराजा सहित नाद पुरा करेल. म्या म्हटलं काय डांबून हाणतोय बिनतोय गुणांडो आज. ऐका ऐका, त्यानं सांगितलं, महाराज चहा होईपर्यंत तेवढा बंगला दाखवून घेतो. ए म्या म्हटलं चांडाळा, ह्याच्यामुळं तर गावातला आलेला एक पण महाराज सोडत नाही, बंगला दाखवाय घरी आणतो. ऐका ऐका, पहिला मजला दाखवला, दुसरा दाखवला, तिसरा दाखवला, आणि बायकोची हाक आली, चहा झाला. म्हटलं चला चहा प्यायला, परत गरम करू म्हटलं आपण टेरेसवर. आणि महाराज टेरेसवर नेलं, टेरेसवर नेलं, थांबा जरा, टेरेसवर नेलं मायबाप. आणि टेरेसवरती नेल्यावरती बघितलं तर लोखंडाचे बार असे बाहेर आलेले. मी म्हटलं, दादा एवढा मोठा 70 लाख रुपयाचा 4 मजली बंगला बांधलास, पण तरी सुद्धा हे बार कशासाठी? त्याने सांगितलं, महाराज जेवढा पैसा होता तेवढा 4 मजल्याला घालला, पण आता येणाऱ्या उसाच्या बिलामध्ये 5वा मजला बांधायचा आहे, म्हणून ही चाल सोडली म्हणे. चाल ए प्रपंचाच्या चाली सोडता सोडता परमार्थाच्या चाली कधी सुटल्या आम्हाला कळालं नाही. विठ्ठल.